मराठी सिनेसृष्टीचे शोमॅन maheshmanjrekar sidhhivinayak बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचल्यात. sidhhivinayak बाप्पाच्या दर्शनासाठी पोहोचलो आणि दर्शन घेण्याचा आनंद मिळाला असं मत maheshmanjrekar यांनी बोलताना व्यक्त केलं आणि त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी. बघूयात.
खरं तर sidhhivinayak गणपतीच्या दर्शनाला आता maheshmanjrekar आला. आज मंगळवार आहे, आज मंगळवार आहे, तुम्ही दर्शनाला आलात, गर्दी होती पण कुठे ना कुठे दर्शन खूप चांगलं झालं. काय सांगायला म्हणजे?
खूप चांगलं आलं म्हणजे. आणि अं, मला ना इथे एकतर इकडे जे आता ट्रस्टी आहे त्यांचे आभार मानायचे, कारण इतकं सुंदर ऑर्गनाईज केलेलं आहे ना, अं, म्हणजे कुठे काही अं, प्रत्येकाला एक छान दर्शन मिळतं. आधी कशी रेटारेटी आणि फॅन्टॅस्टिक. मला आणि sidhhivinayak म्हणजे अं, खूपच आवडते. राहतो पण इथेच मी बाजूलाच, अजून आलेलो नाही, शिफ्ट नाही झालेलं, पण त्यामुळे मला घरातनंच दर्शन होतं. पण अं, sidhhivinayak अं, काय म्हणतं, मुंबईची शान.
पण अनेक आठवणी असतील ना, अनेक सिनेमासाठी तुम्ही आला असाल आणि एकदा फक्त दर्शनाला आला असाल.
म्हणजे म्हणजे हे तुम्हाला देऊळ माहिती पण नाहीये, तुझा जन्मही झाला नसेल तेव्हा. ते एक छोटंसं देऊळ होतं आणि काय नाही. आणि अशी मला असं आठवतं अजूनही, मी एकदा अंगारिकेला रांग लावलेली, मी रात्री आंघोळ करून साधारण एक दोन वाजता आलेलो आणि सकाळी अकरा वाजता माझं दर्शन झालेलं. तसंच पण ते it was worth it. तर ते अं, अजूनही अबाधित आहे.
म्हणजे काय मागण्या सिनेमासाठी तुमच्यासाठी, सगळ्या आपल्या मराठी सिनेमासाठी?
नाही, आपण एक आशीर्वाद घ्यायला येतो, आपल्याला काही मागायची गरज नाही ना. आपण एक देव म्हणतो, त्याला सगळं माहिती आहे ना, मागायचं काही नाही. त्याला सांगायचं फक्त एक आशीर्वाद असू दे, चांगल्या प्रकारे होऊ दे.
खूप खूप धन्यवाद महेश, thank you so much. तुम्ही बघताय एकंदर पाहिलं गेलं तर आज मंगळवार आणि अनेक कलावंत आता इथे येत आहेत, अनेक गोष्टीची सुरुवात इथे होताना दिसते आणि आता maheshmanjrekar सुद्धा इकडे आलेले आहेत. मनोजसोबत श्रेयस सावंत, pudhari news, mumbai.